दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update चौदा मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. अवकाळी पाऊस जो काल रात्री राज्याच्या विविध भागामध्ये कोसळलेला आहे, तर उजनी धरणावर सुद्धा अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद ही रात्री झालेली आहे. याचबरोबर लाभक्षेत्रात सोलापूर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पंढरपूर असेल, आष्टी असेल, सांगोला असेल, माळशिरस यासह सोलापूर भागातही चांगल्या पावसाची नोंद आहे. करमाळा, माढ्यामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातील धरणांवर सुद्धा पाऊस पडलेला आहे. चासकमान, कासारसाई, टेमघर यासारख्या धरणांवर पावसाची नोंद आहे. आज हा अवकाळी पाऊस आहे आणि हो अनेक ठिकाणी काल रात्री तो बरसलेला आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण जे आहे ते सध्या वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के अशा स्थितीमध्ये आहे. मृतसाठ्यामधील बारा पॉईंट तीस टी एम सी पाण्याचा वापर आत्तापर्यंत झालेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एक्कावन्न पॉईंट छत्तीस टी एम सी इतका आहे, म्हणजे एक हजार चारशे चोपन्न पॉईंट त्रेचाळीस दशलक्ष घनमीटर इतकं पाणी धरणामध्ये सध्या आहे. ते मृतसाठ्यामधलं आहे आणि मृतसाठ्यातील तीनशे अठ्ठेचाळीस पॉईंट अडतीस दशलक्ष घनमीटर म्हणजे बारा पॉईंट तीस टी एम सी पाण्याचा वापर झालेला आहे. मागील चोवीस तासात धरणावर अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान उजनी धरणातून सध्या भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारं पाणी हे पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. याचबरोबर वीज निर्मितीही बंद आहे. सीना, माढा, दहिगाव योजना हे सगळं बंद करण्यात आलेलं आहे. मुख्य कॅनलमधला विसर्ग सुद्धा कमी करून तो एक हजार सहाशे बहात्तर क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. तर भीमा सीना जोड कालवा आहे तोही आता त्याचा विसर्ग कमी होऊन तो एकशे नव्वद क्युसेक इतका आहे. हळूहळू सिंचनासाठी जे पाणी सोडलं जात आहे ते कमी केलं जात आहे. पंचवीस मेच्या अगोदर पूर्णपणे पाणी सोडणं बंद होणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.